हे बघा, माझी नाडी सुरू आहे म्हणून हे घड्याळ सुरू आहे. ज्या दिवशी हे घड्याळ बंद पडेल त्या दिवशी समजून जा की माझी नाडी सुद्धा.
मी दूर दूर जाताना इतकेच मनाशी वाटे, अनोळखी या वळणावर जुळून यावे हे नाते. हा काळोखाचा पदर होईल कधीतरी दूर, स्वप्नांच्या गावी येईल मग आठवणींचा पूर. समजावतो मी या मना, कधी ना कधी, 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 कधी ना कधी.
मी सांगितलेली माहिती काढायला घ्या आणि कामाला लागा. मला त्या नंदिनीला खूप मोठं सरप्राईज द्यायचंय. जमेल ना? जमलंच पाहिजे. हे सगळे फासे मी माझ्या बाजूने फिरवणार.
कसले फासे फिरवणार आहेस?
दार बंद कर आणि आत ये.
आता सांग, कधी फिरवणार आहेस फासे? तुझं हे एकट्या एकट्या काय सुरू असतं हल्ली?
कळेल, लवकरच कळेल.
कधी आणि काय करणार आहे आई? हे बघ, तू माझ्यापासून तुझा लपवाछपी सुरू केली हल्ली, याला काय अर्थ आहे?
लपवाछपी करत नाहीये रम्या, पण काम होण्याआधी बोभाटा करायचा नाही असं ठरवलंय मी.
म्हणजे मला सांगितलंस तर त्याचा बोभाटा होईल असं वाटतं का तुला आई? आई, तू सतत या माणसाशी बोलतेस आजकाल, का बोलतेस, कशासाठी बोलतेस याचा मला अंदाज सुद्धा येऊ देत नाहीस. मला सांग, कोण आहे हा माणूस?
2 दिवस थांब रम्या, 2 दिवस थांब. तुला माझा प्लॅन आणि तो माणूस कोण आहे हे कळेल.
का 2 दिवसांनी काय होणार असं? हा, आणि आज आत्ता जर मला सांगितलं तर जगामध्ये काय उलथापालथ होणार आहे का?
रम्या, किती चिडचिड करतेस? थोडा सुद्धा पेशन्स नाहीये ना तुझ्यामध्ये?
नाहीये माझ्याकडे पेशन्स आई. तिथे युगच्या बाबतीत काय करता येईल यासाठी मी सतत डोकं चालवते आणि इथे तुझं काहीतरी वेगळं चालू आहे.
शांत हो आणि युगच्या बाबतीमध्ये विचार करू नकोस. हं? त्याचा विचार मी आधीच केला.
म्हणजे
उद्या निकाल लागेल.
कसा?
उद्या घरामध्ये खूप मोठा राडा होणार आहे.
वाट हरवली धोक्यात तेव्हा, कसे भेटलो आपण सांग. नात्यांच्या अवघड कोड्याचा कुणा कधी लागेना ठाव. हात कोणाचा येईल हाती नाही.
मी अभ्यासात बिझी माहितीये ना, मग एखाद्याने माझं तुटलेलं रिडिंग स्पेस दुरुस्त केले असते.
Lagnanantar hoilach prem, lagnanantar hoilach prem.
आपण दोघं एकाच बेडवर झोपूया.
आपण एकाच बेडवर झोपू शकत नाही. तुम्ही माझ्या शेजारी झोपला तर माझ्या घोरण्याने तुमची झोप मोडेल.
नाही मोडणार. तुमच्या घोरण्याकडे माझे कान नसणारच आहेत. माझे कान हे असे इकडे असणार आहेत. मग मला तुमच्या घोरण्याचा काहीच त्रास होणार नाही.
Lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा म्हणजेच 27 सप्टेंबरचा भाग तुम्ही बघत आहात मंडळी. तर सुरुवातीच्या वेळेला त्यांनी आज काव्य आणि पार्थचं ते पुन्हा ते शेवटचा शेवटचा सीन घेतला. तो पार्थ म्हणतो ना तिला की आता माझं घड्याळ बंद पडलं त्या दिवशी माझ्या हाताची नाडी पण बंद पडेल वगैरे वगैरे. मग काव्या त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि मग इथे पुन्हा गाणं वाजतं बरं का प्रेक्षकांनो, अनोळखी या वाटावर समथिंग. आणि खूपच वेळ त्यांनी गाणंच दाखवलंय. जोपर्यंत काव्या त्या खोलीतून जात नाही ना तोवर पूर्ण वेळ गाणंच वाजत असतं. आणि मग ते गाणं वाजतं वाजतं मग काव्या पार्थ एकमेकांकडे पाहतात, रडतात, पडतात. आता आठवण येईल त्यांना एकमेकांची म्हणून खूप दुःख फील करतात. आणि मग एकदाची काव्या त्या खोलीच्या बाहेर जाते त्या गेस्ट रूममध्ये. पण एवढंच नाही, आज त्यांनी जवळजवळ 8 ते जवळजवळ 7-8 मिनिटं म्हणा त्या काव्याच्या आणि पार्थच्या आठवणीच दाखवलेल्या आहेत. त्यामुळे आजचा एपिसोड आपला जरा लहान झालाय बरं का मंडळी. तर आता काव्या फायनली जाते गेस्ट रूममध्ये. मग इकडे या वसुआत्याची चालू झाली आहे प्लॅनिंग प्लॉटिंग. वसुआत्या म्हणत असतात लवकर मी सांगितलेलं काम करा, कामाला लागा, मला त्या नंदिनीला मोठं सरप्राईज द्यायचंय, काम जमलंच पाहिजे, कळलं ना. असं म्हणून आता त्या फोन ठेवतात आणि मग स्वतःच्याच मनाशी बोलतात, आता सगळे फासे मी माझ्या बाजूने फिरवणार आहे. तेवढ्या तिथे रम्या येते आणि म्हणते आई कसले फासे फिरवतेस ग. ती दार लावून घेते. तेव्हा वसुआत्या म्हणतात काय चाललंय तुझं रम्या, तू ऐकतेस काय? रम्या म्हणते आता सांग मला कसले फासे फिरवतीये, काय फिरवतीये, काय एकट्या एकट्या चालू असतं तुझं. वसुआत्या म्हणतात कळेल तुला रम्या, लवकरच कळेल. रम्या म्हणते कधी कळणार आहे आई आणि काय काय कळणार आहे? आई तू माझ्यापासून लपवतीयस यार, काय आहे ते सांग ना. मग ती वसुआत्या म्हणते लपवा छपी नाही करत आहे रम्या, पण काम होण्याच्या आधी मला बोभाटा करायचा नाहीये. रम्या म्हणते असं का वाटते तुला आई, मला सांगितल्यावरती बोभाटा होईल कामाचा? तू ना आजकाल मला काही सांगत नाहीयेस, लपवा छपी करतेस, कोणाशी बोलतेस, काय बोलतेस, कोण आहे हा माणूस सांग मला. वसुआत्या म्हणतात रम्या 2 दिवस थांब, फक्त 2 दिवस, तुला माझा प्लॅन आणि तो माणूस कोण आहे ना ते कळेल. आता अशा पाठमोऱ्या होऊन त्या रम्याशी बोलत असतात. रम्या पुन्हा वसुआत्याला म्हणते 2 दिवसानंतर काय होणार आहे आई, काय होणार आहे असं? अगं आता मला सांगितलं तर उलथापालथ होणार आहे का? वसुआत्या म्हणतात थोडं थांब जरा रम्या, थोडा संयम नाहीये का तुला? रम्या म्हणते नाहीये, इथे युगच्या बाबतीत काय करायचं ते चाललंय डोक्यामध्ये आणि इथे तू काहीतरी वेगळंच प्लॅनिंग करतेस आई. वसुआत्या म्हणतात शांत हो, युगच्या बाबतीत तू काही विचार करू नको, त्याचा विचार मी केलाय आधीच, उद्याच निकाल लागणार आहे. रम्या म्हणते कसा आणि कसला? वसुआत्या म्हणतात या घरामध्ये आता खूप मोठा राडा होणार आहे, तू बघत राहा. आणि इथून पुढे प्रेक्षकांनो त्यांनी काव्या आणि पार्थ हे एकमेकांच्या आठवणीमध्ये कसे व्याकुळ झाले ते दाखवलंय. आता ही काव्या तिचे एक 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 सामान शिफ्ट करत असते. तिचा चष्मा पाहताना तिला आठवतं की पार्थने कसा तिला चष्मा आणून दिला होता. दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेत. प्रेक्षकांनो एवढा प्रॉब्लेम आहे, यांना तर कबूल करून टाकावं आणि पटकन काय आहे ते सॉल्व्ह करावं ना.
फारच मालिका वाढवतात बाबा. आता पार्थ लगली एसीचा ते रिमोट घेतो, मग त्याला पण काव्याची आठवण येते. पार्थ लगली इतका व्याकुळ झालाय की विचारू नका. आता रडतो काय पडतो काय आणि बऱ्याच वेळ दाखवलं त्यांनी हे सगळं. तर असो, आता अशा पद्धतीने रडून पडून एकमेकांची आठवण काढून ते झोपी गेलेत. आता पहाट झाली आणि सुरू झाला इथून पुढे तमाशा. आता सकाळी सकाळी आधी तर नंदिनी काव्याला भेटायला येते. काव्या नंदिनीला बघून म्हणते गुड मॉर्निंग ताई. नंदिनी म्हणते गुड मॉर्निंग काव्या, काय गं किती अभ्यास करणार आहेस? अगं रात्री पण गेस्ट रूमचा लाईट चालूच होता आणि सकाळी बघते तर तू अजूनही अभ्यास करतेय. काय गं अगं काव्या, अगं आराम वगैरे करतेस की नाही? काव्या म्हणते अगं हो ताई, काय झालं, जरा अवघड चॅप्टर होता म्हणून मी विचार केला की एका रात्रीत कंप्लीट करावा. मग नंदिनी म्हणते पण तू या खोलीत का आली आहेस काव्या? आता काव्या सहज म्हणून जाते आता हीच माझी जागा. आणि मग म्हणते अगं ताई सध्या तरी. मग नंदिनी म्हणते हरकत नाहीये काव्या, अगं तू अशी अभ्यास करतेस ना इथे, हे बघून मला आपले माहेरचे दिवस आठवतात. तुला आठवतं का तू अशीच अभ्यास करायची आणि मग आरू ही आवाज करायची आणि तू तिला रूमच्या बाहेर काढायची आणि मग मी आणि मग आरू माझ्या रूममध्ये येऊन झोपायची. मग आता ही काव्या म्हणते आपली आरू ना वेडी होती बघ, अगं तिला नेहमी सांगायचे मी की आरडाओरडा करू नको, पण ऐकतच नव्हती, मुद्दाम डिस्टर्ब करायची मला, घोरायची. अगं तुला माहितीये ना कशी त्रास द्यायची आणि मोठ्या मोठ्याने बोलायची. मग नंदिनी म्हणते हो ना, आपली आरू मोठ्याने बोलायची, तिचं सगळं गॉसिप बसल्या ठिकाणी कळायचं आपल्याला. आता यांनी आरुषीचा विषय काढलाय म्हणजे युगंधर आणि आरुषीचं काहीतरी दिसतंय असं वाटतंय तर खरी, पण बघू आता काहीतरी मोठा ट्विस्ट आणलाय त्यांनी मालिकेत. आता सहज ही नंदिनी म्हणते नाही काव्या, अगं मला म्हणायचंय असं तुला की अभ्यास करताना तुला आरूचा त्रास व्हायचा म्हणून तू तिला बाहेर काढायचीस, पण तू रूम नाही सोडलीस काव्या. नंदिनीला जरा शंका आली, ती तिने काव्याला बोलून दाखवली. काव्या आता गमतीवारी नेते विषय आणि म्हणते अगं तसं काही नाहीये ताई. मग नंदिनी म्हणते नाही तुझी बॅग कपडे दिसता इथे, मग राहायला आली की काय या गेस्ट रूम मध्ये काव्या? मग काव्या म्हणते राहायला नाही ग, अभ्यास करायलाच आली असं समज. नंदिनी म्हणते हो पण तू झोपायला जाणार की नाही तुझ्या रूम मध्ये? पण आता काव्या एकदम शांत होते आणि तिला आठवतं मानिनीला दिलेलं प्रॉमिस, पण ती आता नंदिनीला काही त्याचा ताकास तूर लागू देत नाही. काव्या म्हणते अगं काही नाही ग ताई, तसं काही नाहीये. नंदिनी जवळ जाते तिच्या आणि विचारते काही प्रॉब्लेम आहे का बेटा? काव्या म्हणते नाही ग ताई, काय आहे ना आपल्या घरी तिकडे आपल्या घरी डिस्टर्ब करायला मला आरुषी होती आणि आता इथे टॉप 30 आर्किटेक्ट पैकी एक मिस्टर पार्थ देशमुख आहेत, काही फरक नाही ग दोघांमध्ये. अगं बायकांसारखी ना सतत बडबड करत असतात पार्थ, आणि झोपल्यानंतर रूममध्ये शांतता असेल असं वाटत असेल तुला, पण तसंही नाहीये. ते झोपले की रात्रभर घोरण्याचा रणगाडा सुरूच असतो त्यांचा. म्हणजे एक गोष्ट काय, आरुषीला मी सांगू शकत होते ना की रूमच्या बाहेर जा, पण इथे मी कशी काढणार ना देशमुखांना त्यांच्या खोली बाहेर. नंदिनीला तिचं हे बोलणं तात्पुरतं पटलंय खरी, पण आता तरी नंदिनी म्हणते हरकत नाहीये काव्या, पण निदान तू तुझ्या रूमला आमची रूम अशी म्हणालीस ते ऐकून बरं वाटलं मला. आता काव्याला ते खटकतंय असं त्यांनी तिचे चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलताना दाखवलेत. नंदिनी पुन्हा म्हणते काही झालंय का काव्या? हे बघ खरं सांग, मला ना असं वाटतंय तू काहीतरी कव्हरअप करतेस, तुला कोणी काही बोललंय का? पार्थशी भांडली बिंडलीस का? काही झालंय का? काव्या म्हणते नाही ताई, तू उगाच काळजी करते, सगळं काही ठीक आहे, काही झालेलं नाहीये. नंदिनी म्हणते नक्की ना बेटा? काव्या म्हणते हो नक्की. तेवढ्यात पार्थ येतो तिथे काव्यासाठी कॉफी घेऊन आणि या दोघींना विचारतो काय चाललंय, जावा बहिणी गप्पा मारताय का? नंदिनी स्माईल करते. काव्या म्हणते तुम्ही कशाला आला तिथे? आता पार्थला ते खटकतं तिचं ओरडून बोलणं. पार्थ म्हणतो हे माझं ते. आता नंदिनीला कळतं की पार्थला जरा प्रायव्हसी हवी आहे, म्हणून नंदिनी आता तिथून निघून जाते बरं का. पार्थ म्हणतो तुम्ही अभ्यास करत असाल म्हणून कॉफी आणली तुमच्यासाठी, प्या प्या सावकाश प्या. काव्या म्हणते thank you, मला गरज होती कॉफीची. नंदिनी म्हणते तुमच्या दोघांचं चालू द्या, मी येते हं, असं म्हणून नंदिनी निघून जाते. आता ही कॉफी घेत असते तेव्हा पार्थ म्हणतो तुम्ही कॉफी घ्या ना काव्या, मी इथेच बसतो. पण काव्या त्याला बसू देत नाही आणि म्हणते नाही नाही इथे कशाला बसता, ताई गेली ना खाली, तुम्ही पण खाली जा, मी आवरून येणार आहे खाली. मग पार्थ म्हणतो पण कॉफी काव्या म्हणते हो मी घेते कॉफी, तुम्ही जा खाली. आता पार्थ म्हणतो बरं ठीक आहे लवकर या हा डायनिंग टेबल जवळ, काव्या लवकर या. पार्थला आता कधी कधी म्हणजे किती भेटू काव्याला आणि किती नाही असं दाखवलं बरं का त्यांनी. आता काव्या म्हणते हो हो येते ना मी, जा तुम्ही. पार्थ आता जातो आणि पुन्हा मागे येतो आणि म्हणतो काव्या मी तुम्हाला सिनेमन कॉफी दिली बरं. काव्या आता त्याच्याकडे बघतच राहते आणि जरा विचार करते, तो गेला म्हणजे आता तो जातो आणि मग ही विचार करते सॉरी पार्थ, तुम्ही माझी कॉफी घेईपर्यंत इथे थांबला असतात तर मला अजून आवडलं असतं, पण मानिनी काकूंना कळलं असतं तर त्या शोधत शोधत इथे आल्या असत्या. मला माहिती आहे पार्थ, मी तुमच्यासोबत खूप वाईट वागते. आता ती असंच काहीतरी मनाशी बोलते आणि तिला खूप वाईट वाटते, ती पार्थशी वाईट वागते म्हणून. तर असो, आजचा एपिसोड जरा सोसोच आहे प्रेक्षकांनो. आता बघा त्या युगंधरला या मानिनीबाई वाढून देत असतात. युगंधर मानिनीला म्हणत असतो आई हा साखरेचा चहा नको देऊस ना मला. मानिनी म्हणत असते युगंधर काहीतरीच काय तुझं, अरे बाबा साखर बिखर काही सोडू नकोस, काय ते डायटिंगचं खूळ डोक्यात घेतलंय, घे साखरेचा चहा. इकडे या रम्याचं आणि वसुआत्याचे उपद्व्याप चालू आहे. तो युगंधर नापास झालाय ना MBAच्या परीक्षेत, या रम्याने त्याचं ते नापास झालेलं जे रिझल्टचं जे मार्कशीट आहे ना ते असं गोळामोळा करून मुद्दाम तिथे स्वयंपाकघरातच फेकलंय, जेणेकरून लक्षात यावं या सगळ्यांच्या म्हणून. दोघी मायलेकींचे प्लॅनिंग पाक कसे चालले आहेत. आता या रम्याने ते सगळं असं चोळामोळा केलं आणि फेकून दिलं तिथे किचन. वसुआ त्या मुद्दाम एरझाऱ्या मारत असतात, मानिनीचं लक्ष आहे का काय यांच्याकडे म्हणून. आता या मानिनी युगंधरशी बोलत असतात, बेटा छान भरपूर खात जाओ, तब्येत नीट ठेवत जाओ वगैरे वगैरे. आता बघा या वसुआत्या समोर येतात तेव्हा मानिनी चिडून म्हणते काय हो आतली सगळी कामं झाली का? वसुआत्या म्हणतात बाई थोडी राहिली आहेत कामं. अगं मानिनी काय आहे ना जरा रिक्वेस्ट करायची होती बाई, अगं पावसाळा सुरू होऊन होता, उन्हाळा चालू झाला, जरा उकडतं ग, गॅस जवळ उभं राहिलं ना की घामघुम होतं ग मला. अगं मी एसीच्या समोर जाऊ का 2 मिनिटं, लगेच येते बघ थोडी हवा घेऊन एसीची. पण आता मानिनी ओरडते आणि म्हणते आपल्या मानिनी जोरात ओरडते वसुआत्यावर आणि म्हणते माहिती नाही का तुम्हाला आपल्याकडे सगळ्यांना वेळेवर खायला लागतं. आता तेवढ्यात ना काका आहे ना फोनवर बोलत आलेत बरं का, त्यांचा कोणीतरी मित्र आहे आणि त्यांच्या मित्राची मुलगी MBBS मध्ये पहिल्या नंबरमध्ये आली, त्यांच्या मित्राशी बोलताय ते फोनवर आणि त्याचं अभिनंदन करताय. मग नंदिनी विचारते वा वा मिथुन काका कोणी आनंदाची बातमी दिली तुम्हाला? मग ते मिथुन काका म्हणतात अगं नंदिनी माझा मित्र आहे बघ लहानपणीचा सुबोध म्हणून, अरे त्याची मुलगी MBBS ला टॉप आली, I like दिस, वा वा वा, म्हणून त्याने फोन केला मला आणि मी अभिनंदन केलं त्याचं. पण काय रे युग तू पण MBBS ला आहे ना? अरे नाही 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 तू तर MBA करतोय ना, माझ्या आलं लक्षात नाही, म्हणजे तुझा पण रिझल्ट लागला असेल ना रे. आता युगंधर घाबरतो बरं का, कारण तो फेल झाला हे नंदिनीला पण माहिती आहे. आता या दोघांनी ही गोष्ट लपवली आहे. आता लगेच रम्या पण बघायला लागते बरं का या दोघांकडे की हे दोघं कसे लपवत आहेत. मग हे मिथुन काका म्हणतात काय रे बाबा नो, अरे माझा सातबारा पण नाही झाला यावेळेला, नाही कधी केक खायला मिळणार मला, युगंधर सांग कधी आहे तुझा रिझल्ट. मानिनी पण विचारते युग कधी आहे रे रिझल्ट? आता युग म्हणतो अरे काका अजून लागला नाही रिझल्ट. मग लगेच हे मिथुन काका म्हणतात चल रे काहीतरीच काय सांगतोय. लगेच वसुआत्यामध्ये बोलतात आणि म्हणतात नक्की ना युग काही लपवतोयस का काय बाबा आमच्यापासून? आता मात्र युगंधरला टेन्शन आलंय. वसुआत्या म्हणतात काय रे युग, अरे आजकालची तुझ्या वयाची पोरं लपवा छपवी करायला लागली आहेत ना म्हणून विचारलं बाबा. नंदिनीला येतो राग. नंदिनी म्हणते वसुआत्या सगळे तुमच्यासारखे नसतात हं? युग समंजस आणि सेन्सिटिव्ह मुलगा आहे, कशाला काही लपवेल तो?
आणि आता
यांच्या घरात भांडणं चालू होऊन जातात. लगेच मिथुन काका म्हणतात हो नंदिनी बरोबर आहे तुझं, आपला युग खूप चांगला आहे, त्याच्यावरती संस्कार आहे त्याच्या आई वडिलांचे, माझे, आपल्यासारखं दुसऱ्याला समजू नका हो वसुताई तुम्ही. आता लगेच या मानिनी म्हणतात मिथुन भाऊजी काय करणार, कावीळ झालेल्या माणसाला समोरचं जग पिवळंच दिसत असतं. तेवढ्यात लगेच नंदिनी ओरडून म्हणते वसुआत्या युगबद्दल आज बोललात ते बोललात, पण आता संशय घ्यायचा नाही युगबद्दल. आणि काय ना वसुआत्या आमचा युग खूप सेन्सिबल आहे, त्याला काही लपवायचं असतं तर त्याने कोणाला तरी सांगितलं असतं. आता नंदिनी एवढे ठामपणे बोलतीये म्हणजे मला असं वाटतंय की नंदिनीला कदाचित हा नापास झाला हे माहिती नसावं, I think so. तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंटमध्ये. वसुआत्या ओरडतात नंदिनीवर आणि म्हणतात पहा आता माझा भाचा आहे तो, पण त्याच्याशी मी प्रेमाने बोलायचं पण नाही का? त्याची गंमत पण नाही करायची का? मी जरा काही बोलले की मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभी करतेस तू नंदिनी. आता नंदिनीशी भांडायला लागते वसू आत्या, तेव्हा ही काव्या पुढे येते आणि म्हणते, ओ आत्याबाई, मग कशाला असे कामं करतात ज्यामुळे तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जाईल? आता लगेच रम्या पुढे येते आणि म्हणते, ही नंदिनी ना मुद्दाम माझ्या आईला असे प्रश्न विचारते आणि माझी आई अडचणीत येते, मुद्दाम असे प्रश्न विचारत असते नंदिनी. आता काव्या रम्याशी भांडते आणि म्हणते, कसं आहे ना रम्या, तुझी आई प्रत्येक वेळेला स्वतः स्वतःसाठी खड्डा खणते आणि त्यात पडते, उगाच माझ्या ताईला दोष द्यायची तुला गरज नाहीये. रम्या म्हणते, झालं, स्वतःच्या बहिणीची बाजू घ्यायला आलीस ना, तुला प्रत्येक वेळेला का ना खुपसायचं असतं ग काव्या मध्ये मध्ये? काव्या म्हणते, काय प्रॉब्लेम आहे का रम्या तुला? तू जशी तुझ्या आईची बाजू घेतेस तशी मी माझ्या बहिणीची बाजू घेऊ शकते की. आणि काय ना रम्या, तुम्ही जेव्हा माझ्या नंदिनी ताईला त्रास देत होते तेव्हा लाज लज्जा शरम सगळंच तुम्ही सोडून दिलं होतं, पण आता शिक्षा भोगताय तरी सुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाहीये का? आता मात्र या वसू आत्या चिडतात आणि म्हणतात, ए काव्या बस कर, वयाचं भान ठेव जरा, माझी लाज काढतेस, अगं काही वाटतं का तुला? काव्या चिडून म्हणते, हो काढणार, एकदा नाही 100 वेळेला काढणार मी तुमची लाज आत्याबाई, कारण मला असं वाटत होतं शिक्षा भोगल्यानंतर तरी तुम्ही सुधराल, पण तुमच्यामध्ये काही सुधारणा दिसत नाहीये. रम्या म्हणते, अच्छा म्हणजे तुझी आणि तुझ्या बहिणीची हांजी हांजी केली तर आमच्यात सुधारणा झाली असं म्हणशील का तू? आता रम्या जेव्हा अशी भांडत असते तेव्हा मानिनी चिडते बरं का. ही रम्या म्हणते, ए काव्या हे बघ, आम्ही आमची शिक्षा प्रामाणिकपणे भोगतोय. काव्या म्हणते, ए चल चुप्प बस रम्या, प्रामाणिकपणा हा शब्द तुझ्या तोंडात शोभत आहे. काव्या चिडते आणि म्हणते, वाटेल ती बडबड बंद कर. आता लगेच मानिनी म्हणते, बस करा आता, आवाज खाली करा. आणि पुढच्या भागात दाखवलं युगंधर नापास झाला हे कळतं आणि पार्थ त्याला जाब विचारतो, तेव्हा लगेच ही रम्या म्हणते, नाही खोटं बोलायची शिक्षा घरात मिळते ना, मग ती शिक्षा युगंधरला पण मिळायलाच हवी. काय ग मामी देतेस का?
इथे ना प्रेक्षकांनो.
जरा कडाडून भांडणं झाली आहेत बरं का. आता ही रम्या म्हणते, खोटं बोलायची शिक्षा मिळते ना मामी, दे मग न्याय, दे युगला शिक्षा. आणि तसंही सगळं नंदिनीला माहित होतं, मग ही शिक्षा नंदिनीला पण मिळायला हवी. आता लगेच काव्या म्हणते, ए आम्ही मोहित्यांच्या मुली लपवा छपी करत नाहीत. लगेच रम्या म्हणते, काय बोलतेस तू काव्या, लपवा छपीचं तू काय सांगतेस मला? मग काव्या ओरडत असते तिच्यावर आणि म्हणत असते, बस कर आता. मग पार्थ चिडतो आणि म्हणतो, बस कर आता.
तर आता तुम्ही दोघी जण.
मालिकेमध्ये काय मोठा ट्विस्ट येणार आहे ते येणाऱ्या भागांमध्ये कळेलच, पण आज ना ते आठवणीमध्ये वगैरे इतकं त्यांनी टाइमपास केला की आजचा एपिसोड खरंच जरा लहानच झाला. सांगून सांगून काय सांगणार ना प्रेक्षकांनो. तर असो, असा होता आजचा हा एपिसोड रिव्ह्यू. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात उद्या पुन्हा एकदा lagnanantarhoilach prem या मालिकेच्या इंटरेस्ट. तोपर्यंत टेक केअर मंडळी, धन्यवाद.